Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताविषयी माहिती पाहणार आहोत. हरतालिका व्रत हे आपण कशा पद्धतीने करायचं आहे, हरतालिका व्रताचे नियम हे कोणते आहे. हरतालिका व्रताचे नियम हे अतिशय कडक असतात, तर ते सर्व नियम धर्म पाळूनच हे व्रत आहे हे आपल्याला करायचं असतं. हा जर उपवास आपण एकदा धरला असेल तर तो आपल्याला सोडायचा नसतो. उपवास हा कधीपासून कधी करायचा आहे, उपवासाला आपल्याला कोणकोणते पदार्थ आहेत हे खायचे आहेत, कोणते पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीत, हे व्रत आहे हे कोणी करायचं असतं, त्याच पद्धतीने हे व्रत आहे ते कशा पद्धतीने केलं जातं, ही जी संपूर्ण माहिती आहे ही आपण या व्हिडिओमध्ये आहे ती सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे व्रत आहे हे केलं जातं. सौभाग्यवती महिला त्याचबरोबर कुमारिका महिला या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वती यांची मनोभावे पूजाही करतात. तसेच विधवा महिला म्हणजेच ब्रह्मचारिणी यांना ब्रह्मचारिणी असं विधवा महिलांना म्हटलं जातं. तर ह्यांनी हे व्रत आहे ते करावं का, तर ह्यांनी हे व्रत जरी केलं तरी चालू शकतं. आपण कोण हे ठरवणार आहोत? देवाची सेवा, पूजा, व्रतवैकल्य करण्याचा जो अधिकार आहे हा प्रत्येकाला असतो. त्यामुळे प्रत्येकाने जी देवाची सेवा आहे, जी व्रतवैकल्य आहेत ही करायची आहेत. आपल्याला हा अधिकारच नाही की आपण कोणाला म्हणू शकतो की हे ह्याने करावं किंवा हे याने करू नये. त्यामुळे ब्रह्मचारिणी यांनी म्हणजेच विधवा महिलांनी हे व्रत शंकराची सेवा करण्यासाठी हे व्रत आहे ते नक्कीच तुम्ही करू शकता. कोणत्याही व्रताचे नियम माहीत असले की व्रत करणे हे सोपे जाते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण वर्षभर भरपूर व्रतवैकल्य आहे हे करतो, त्यामुळे आपल्याला कोणत्या व्रताचे कोणते नियम हे लक्षात राहत नाहीत. तसेच नवीन जे व्रत करणारे आहेत यांच्यासाठी ही माहिती आहे ती नक्कीच उपयुक्त आहे ती ठरेल. सौभाग्यवती महिलांनी आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तसेच आपल्या कुटुंब कल्याणासाठी हे व्रत आहे हे करायचं असतं. कुमारिका मुलींनी हे व्रत आपल्याला चांगला जोडीदार मिळावा, आपल्याला इच्छित वरप्राप्ती व्हावी यासाठी हे हरतालिकेचं व्रत आहे हे करायचं असतं. कुमारिका मुलींनी हे हरतालिकेचे व्रत कधीपासून आहे हे सुरू करायचं आहे, म्हणजे वयाच्या कधीपासून हे व्रत आहे हे सुरू करायचं आहे. तर कुमारिका मुलींनी हे व्रत मासिक धर्म चालू होण्याच्या अगोदरपासून जरी सुरुवात केली तरीही चालते. तसेच प्रत्येक आईने आपल्या मुलीला या व्रताचं महत्त्व आहे हे सांगायचं आहे, त्याचे नियम आहेत हेही तिला सर्व काही समजावून सांगायचं आहे आणि हे व्रत आहे हे तिला करण्यासाठी आपण नक्कीच लावू शकतो. आता ज्या मुलींनी लग्ना अगोदर या व्रताला सुरुवात केलेली नसेल तर त्यांनी त्यांचं आता जर लग्न झालेलं असेल तर त्यांनी या व्रताला नक्कीच सुरुवात आहे ती करायची आहे. तुमची इच्छा असेल तर हे व्रत तुम्ही प्रत्येक वर्षी नित्यनियमाने आहे हे नक्कीच करू शकता.
पण जर एखाद्या वर्षी काही कारणास्तव आपली मुलं लहान असतील किंवा मासिक धर्म किंवा डॉक्टरांनी काही कारणास्तव सांगितलेलं असेल, गरोदर महिला असतील, त्याचबरोबर नुकतीच डिलिव्हरी झालेल्या ज्या महिला असतील तर त्यांनी हे हरतालिकेचं व्रत आहे ते कसं करायचं आहे. तर तुम्हाला जर मासिक धर्म जर असेल तर तुम्ही हे व्रत आहे याचा उपवास आहे तो करायचा आहे. फक्त तुम्ही पूजा हेही करू शकत नाही. हरतालिका व्रताची कहाणी आहे ही आपल्याला ऐकायची आहे आणि ज्या काय सेवा किंवा मंत्र जप आहेत हे आपण नक्कीच आहे ते करू शकतो. अशा पद्धतीने तुमचं हे व्रत आहे ते तुम्ही करू शकता. आता नुकतीच जर डिलिव्हरी झालेली असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उपवास हा नक्कीच करू शकता. पण शक्यतो करून आपण उपवास हा करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे, कारण हे जर व्रत आपण एकदा जर धरलं तर याचं उद्यापन करूनच हे व्रत आहे हे सोडलं जातं. तर आपण यामध्ये कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो हेही तुम्हाला मी नक्कीच पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर जर बाळंतीण असतील तर आपण राजगिराची भाकरी आहे, म्हणजे राजगिराचं जे पीठ आहे त्याच्यापासून भाकरी बनवून तेही तुम्ही दुधासोबत आहे ते खाऊ शकता. किंवा फळं आहेत, फळांचे ज्यूस तुम्ही बनवून खाऊ शकता, दूध अशा प्रकारचं आहे. एक दिवस आपण नक्कीच अशा प्रकारे ॲडजस्ट आहे ते करू शकतो. आता गरोदर महिला असतील तर त्यांनीही हा उपवास आहे तो करायचा आहे. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. त्यामुळे हरतालिकेचा उपवास हा आपल्याला मंगळवारी आहे हा धरायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही गणेश चतुर्थी असणार आहे, म्हणजे आपल्याला संपूर्ण दिवसभर हा उपवास आहे तो करायचा आहे. संध्याकाळीही हा उपवास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी, ज्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना होते त्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर हा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची स्थापना करण्याच्या अगोदर जर उपवास सोडला जात असेल तर तुम्ही तशा पद्धतीने सोडू शकता. ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यांनी त्या पद्धतीने करावा. गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या अगोदरही सोडू शकता किंवा स्थापना झाल्यानंतरही सोडू शकता. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार आहे ते करायचं आहे. हरतालिकेची ही पूजा आहे ते आपल्याला सकाळी ही पूजा आहे ती करायची आहे. आणि जरी काही कारणास्तव आपल्याला सकाळी ही पूजा करणं शक्य नाही झालं तरी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केलेली अतिशय प्रभावशाली असते. त्यामुळे या काळातही तुम्ही ही पूजा आहे ती नक्कीच करू शकता. म्हणजे दिवस मावळण्याच्या अगोदर 45 मिनटं आणि दिवस मावळल्यानंतरचे 45 मिनटं, म्हणजे ह्या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये तुम्ही ही पूजा आहे ती कधीही करू शकता. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाची कपडे आहेत ही घालायची आहेत, म्हणजे तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता, त्याचबरोबर ड्रेसही घालू शकता. आणि जरी तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची जरी नसतील साडी किंवा ड्रेस नसेल तर सौभाग्यकारक जो लाल किंवा हिरव्या रंगाचा ड्रेस किंवा साडी असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. अशा पद्धतीने आपण घालून जरी पूजा जरी केली तरीही चालू शकते.
या दिवशी आपण केस आहे ते धुवू शकतो का? तर हो, आपण या दिवशी केस आहे ते नक्कीच धुवू शकतो. या दिवशी आपल्याला उपवासाला शेंगदाणा, साबुदाणा हे जे पदार्थ आहेत हे आपल्याला खायचे नाही. म्हणजेच की आपल्याला मिठाचे आणि तिखट जे पदार्थ आहेत हे आपल्याला या दिवशी खायचे नसतात. गोड पदार्थ खाऊनच आपल्याला हा उपवास आहे हा करायचा असतो. तर गोड पदार्थामध्ये आपण काय खाऊ शकतो की आपण फळांचा ज्यूस आहे ते खाऊ शकतो, फळे खाऊ शकतो, रताळे, बटाटे हेही आपण उपवासाला आहे ते खाऊ शकतो. तुम्ही दूध घेऊ शकता. शेवटी बघा, प्रत्येकाच्या भागानुसार, प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम हे असतात. तुमच्याकडे जर खिचडी खाऊन जर हा उपवास धरला जात असेल, आत्तापर्यंत जरी तुम्ही धरला असेल तर तुम्ही धरू शकता. पण हरतालिका व्रताचे हे नियम आहेत हे मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न आहे हा केलेला आहे. शेवटी काय असतं की आपण कोणतंही व्रत वैकल्य, उपवास काही जरी असेल तर ते आपण अगदी मनापासून भक्तिभावाने करण्यास अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे आपण अशा पद्धतीने हरतालिका व्रताचे जे नियम आहेत ते पाळून आपल्याला हा उपवास आहे तो करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.